गारगोटी इथल्या देसाई मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये महात्मा फुले जन आरोग्य योजना सुरू झाल्यानं ग्रामीण भागातील रुग्णांना मोठा दिलासा मिळालाय. शासकीय योजनेतून विविध प्रकारच्या शस्त्रक्रिया इथं मोफत केल्या जाणार आहेत. या सुविधेचा लाभ तालुक्यातील रुग्णांनी घ्यावा असं आवाहन हॉस्पिटलचे प्रमुख रणजित देसाई यांनी पत्रकार परिषदेत केलंय. भुदरगड, राधानगरी, आजरा तालुक्यातील गोरगरीब रुग्णांना चांगल्या दर्जाची मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलची आरोग्य सेवा गारगोटीत मिळावी अशी मागणी होत होती. या पार्श्वभूमीवर गारगोटीतील मुख्य रस्त्यावरील कॉम्प्लेक्समध्ये देसाई हॉस्पिटलची प्रशस्त उभारणी करण्यात आली आहे. या ठिकाणी डायलिसिस, अतिदक्षता विभाग, 24 तास MD medicine doctor उपलब्ध आहेत. आत्तापर्यंत हजारो रुग्णांनी या सेवेचा लाभ घेतलाय. इथं दिवसेंदिवस रुग्णसंख्या वाढत असल्यानं या हॉस्पिटलमध्ये शासकीय आरोग्य योजना सुरू करावी अशी मागणी होत होती. या कामी आमदार प्रकाश आबिटकर यांच्याकडे पाठपुरावा सुरू होता. दरम्यान या हॉस्पिटलमध्ये महात्मा जनआरोग्य योजना शासनानं मंजूर करून दिली आहे. त्यामुळे भुदरगड, राधानगरी, आजरा तालुक्यातील रुग्णांची सोय झाली आहे. रुग्णांना या योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळणार असल्याची माहिती रणजित देसाई यांनी दिली. यावेळी डॉक्टर भूपाल पुजारी, योगीराज साखरे, सागर देसाई, दशरथ पाटील उपस्थित होते.